ते उटपटांग आहे ते सगळं, त्यामुळे त्याच्यात मजाच आहे. म्हणजे तिथे मी कसाही नाचलो तरी काही फरक पडत नाही. हा लोक म्हणणार आहेत की हा Akshar Kothari वाईट डान्सर आहे, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही.
नाही, आता वयाच्या या टप्प्यात आहे की वाटत नाही असं काही अ, लग्न वगैरे करावं. अ, एकदा करून झालेलं आहे आणि जो काही अनुभव त्यातून घ्यायचा आहे तो घेतलेला आहे. आता मी अद्वैत प्ले करतोय, तर अद्वैत कसा नाचत असेल, not necessary not necessary he is a good dancer.
हां.
नमस्कार, मी कनिष्का, स्टार मीडिया मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
पण
आज आपण स्टार प्रवाहावरील मालिका Lakshmichya Pavlaniच्या सेटवर आहोत आणि आपल्यासोबत अद्वैत आहे. हाय, कसं आहे?
हॅलो, नमस्कार, मी फर्स्ट क्लास, तू कशी आहेस?
मी मस्त. स्वाभिमान नंतर तू आता पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येतोयस, तुला कसं वाटतंय?
खूप एक्सायटेड आहे. म्हणजे अ, मी आधी पण सांगितलं की ही माझी पहिली मालिका असल्यासारखंच मी त्याच जोमाने काम करतोय आणि खूप छान वाटतंय, कारण अ, स्वाभिमान ही मालिका संपली आणि लगेच ही मालिका सुरू झाली. स्टार प्रवाह, फ्रेम्स यांच्याबरोबर आधी सुद्धा काम केलेलं होतं, ते लोक रिपीट करतायत, त्यामुळे रिस्पॉन्सिबिलिटी आहेच आणि त्या दृष्टीने प्रयत्न चालू आहेत सगळे.
अ, आता सध्या मालिकेमध्ये लग्नाचा सिक्वेल चालू आहे आणि आता संगीत आहे, तर आम्हाला म्हणजे प्रेक्षकांना काय बघायला मिळणार आहे?
अ, लग्नात लग्न हे हे ही एक अशी गोष्ट आहे ना आपल्या संस्कृतीमध्ये की ते आपण खूप एन्जॉय करतो, सेलिब्रेट करतो. त्यामुळे ह्या सगळ्या सेलिब्रेशन्समध्ये अनेक ट्विस्ट अँड टर्न्स, ड्रामा हा असणारच आहे. त्यामुळे फायरवर्क्स एक्सपेक्ट करू शकतात ऑडियन्स.
तयारी कशी चालू आहे पण संगीताची?
जोरदार चालू आहे. माझी कसरत चालू आहे डान्सला घेऊन <laughs> नेहमीप्रमाणे. अ, पण करतोय आम्ही प्रयत्न सगळे, कारण टीम चांगली आहे. माझे भाऊ जे आहेत ते खूप सपोर्टिव्ह आहेत, उत्तम डान्सर्स आहेत सगळे. ईशा आहे, अ, अपूर्वा आहे आणि अ, रोहिणी आहे, त्यामुळे त्याही खूप छान नाचतायत. ओव्हरऑल सगळे खूप धमाल मस्ती चालू आहे सेटवर.
पण तुझा परफॉर्मन्स कोणासोबत बघायला मिळणार आहे आम्हाला?
माझा परफॉर्मन्स आता ऑफकोर्स लग्न आहे नयना आणि अद्वैतचं, त्यामुळे नयना आणि अद्वैतचं परफॉर्मन्स तर शंभर टक्के असणार आणि आहे तो. अ, त्याबद्दलच मी एक्सायटेड आहे आणि त्या परफॉर्मन्सबद्दल फार काही सांगू शकत नाही, कारण अ, मजा निघून जाईल.
रिहर्सल करतानाच्या काय गमती सांगशील?
रिहर्सल करतानाच्या गमती म्हणजे तीच कसरत जी चालू असते, स्टेप्स फॉलो करणं, कोरिओग्राफरचं ऐकणं की काय कसं हवंय. मु- मुळात कुठल्याही कोरिओग्राफरला आल्यानंतर हे समजून सांगणं की बाबा मला मेहनत घ्यावी लागते, त्यामुळे तू तुझ्याकडनं एफर्ट्स कमी करू नको, मी माझ्याकडनं जीव होते, पण अ, पण रिहर्सल लागेल.
आ- आता थोड्या वेळापूर्वीच ना आम्ही ध्रुवचा इंटरव्ह्यू घेतला होता, तर मी पण त्याला हाच प्रश्न विचारला होता की रिहर्सलची काय गंमत सांगशील वगैरे, तर तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की तुला <laughs> नाचवणं म्हणजे जरा अवघडच आहे.
हा, मुळात मुळात माझं क- काय आहे अ, की त्याला पुरेसा वेळ मिळायला हवा. म्हणजे डान्स ही अशी गोष्ट आहे ना, आपण गणपतीसमोर वगैरे नाचतो ते ठीक आहे, पण ज्यावेळेस आपण प्रेझेंट करतो टीव्हीवर एखादा कॅरेक्टर प्रेझेंट करतो, तर तो थोडासा कॅरेक्टरचा डान्स झाला पाहिजे असं मला वाटत असतं. म्हणजे आता मी अद्वैत प्ले करतोय, तर अद्वैत कसा नाचत असेल, not necessary Not necessary he is a good dancer, पण अ, ते परफॉर्मन्सेस जे आहेत ते खूप छान वाटले पाहिजेत.
हं, हं.
त्याच्यासाठी मेहनत घ्यावीच लागते.
आणि इतर वेळेस अ, जेव्हा तुम्ही रील्स वगैरे शूट करत असता तेव्हाचं काय सांगशील?
ते उटपटांग आहे ते सगळं.
<chuckles>
त्यामुळे त्याच्यात मजाच आहे. म्हणजे तिथे मी कसाही नाचलो तरी काही फरक पडत नाही. हा, लोक म्हणणार आहेत की हा अक्षर कोठारी वाईट डान्सर आहे. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. ऍक्टर म्हणून जोपर्यंत व्हॅल्यू होते तोपर्यंत सगळं ठीक आहे.
<chuckles> तुझ्या मते मॅ अ, तुझ्या मते मॅरेज मटेरिअल म्हणजे काय? कसं तुला आता जर मुलगी पसंत आहे, तर तिच्यात तू काय क्वालिटीज बघशील?
अ, मुळात एकमेकांना समजून घेणं आलं आणि रिस्पेक्ट आणि ट्रस्ट या खूप बेसिक गोष्टी आहेत. अम, अ, लग्न किंवा या सगळ्या गोष्टींबद्दल बोलायचंच झालं तर अम, मला असं वाटतं की ह्याच तीन गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत. म्हणजे प्रेम, आकर्षण या सगळ्या गोष्टी आहेतच, पण समजूत, एकमेकांना समजून घेणं, अ, एकमेकांवरती विश्वास आणि रिस्पेक्ट या खूप इम्पॉर्टंट.
आता ही मालिका आहे म्हणून तरी ठीक आहे, म्हणजे मालिका आहे तर इथे असं घरात अ, लग्न वगैरे, पण तू तुझ्या खऱ्या आयुष्यात जेव्हा लग्न करशील, तर तेव्हाचं तुझं काय प्लॅनिंग आहे? म्हणजे असं डेस्टिनेशन वेडिंग तर कुठे असेल लग्न?
नाही, आता वयाच्या या टप्प्यात आहे की वाटत नाही असं काही अ, लग्न वगैरे करावं. अ, एकदा करून झालेलं आहे आणि जो काही अनुभव त्यातून घ्यायचा आहे तो घेतलेला आहे. अ, लग्न मुळातच एक खूप अ, सुंदर संकल्पना आहे. पण अ, मला असं वाटतं की माझी पिढी म्हणा किंवा माझ्या पुढच्या पिढी ज्या आहेत त्या टिकवण्यासाठी जे प्रयत्न लागतात अ, ते थोडेसे कमी पडत आहेत आणि अ, ते पण ठीक आहे म्हणतो मी. म्हणजे त्याला पण रिस्पेक्ट केला गेला पाहिजे इंडिव्हिज्युअली, की प्रत्येक व्यक्तीला आपलं आयुष्य कसं जगायचं हे त्याचा अधिकार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की डिपेंड्स. म्हणजे मी तरी आता त्या झोनमध्ये बघत नाही. माझ्यासाठी माझं लग्न जे झालेलं आहे ते माझ्या कामाशी झालेलं आहे आणि कामावरती प्रचंड प्रेम आहे. तेच मी कंटिन्यू करेन.
मग तू पुढे लग्न नाही करणार?
माहिती नाही मला, म्हणजे मी त्या गोष्टीचा विचार नाही करत आहे आता.
अच्छा. पण तुझा कॉस्ट्यूम म्हणजे संगीताचा कॉस्ट्यूम तुझा खूप छान आहे. पण जेव्हा तू फर्स्ट टाईम बघितलं होतंस, तुला कळलं होतं की अरे माझा हा, हा कॉस्ट्यूम असणार आहे आता संगीताला, तेव्हा तुझं रिएक्शन काय होतं? तुला कसं वाटलं होतं?
मुळात आमची जी कॉस्ट्यूम डिझायनर आहे ना देविका, ती खूप एक्सायटेड असते कुठले कॉस्ट्युम्स घेऊन येताना. ती जे कॉस्ट्युम्स आणते काहीतरी अनयुज्युअल कलर्स आणते आणि मुळात मला कलर्सबद्दल फार क- कळत नाही. म्हणजे हे आयडेंटिफाय करायचं झालं तर मी जसं मॅक्झिमम मुलांचं होतं तसं माझं आहे.
हं, हं.
त्यामुळे ती सांगते ते मी घालतो आणि ती चांगलंच आणते.
पण तुला असं स्वतःचं असेल ना, की मला जीन्स जास्त आवडते, कुर्तामध्ये जास्त आवडतं, तर तुझं कम्फर्ट झोन काय आणि तुला काय घालायला आवडतं?
मला काहीही, म्हणजे तुम्ही कुठल्याही टाईपचं अटायर द्या, मला कॅरी करायला आवडतं. म्हणजे मुळातच कुठलंही कॉस्ट्युम द्या तुम्ही, त्याच्याबद्दल माझं असं काही स्पेसिफिक हे, हे नाही आहे. रिअल लाईफमध्ये कॅज्युअल्स वगैरे ठीक आहे, पण मला वेस्टर्नही तितकंच आवडतं, आपलं इंडियन ट्रेडिशनलही तितकंच आवडतं, आपलं मराठमोळे जे कॉस्ट्युम्स असतात तेही तितकेच आवडतात.
पण तू जास्त काय प्रेफर करशील? ट्रेडिशनल की वेस्टर्न?
अं, दोन्ही खरं तर, म्हणजे हां, जेन्युइनली दोन्हीही तितकंच आवडतं मला.
<chuckles>
म्हणजे वेस्टर्नही तितकंच आवडतं आणि ट्रेडिशनलही तितकंच आवडतं.
आता ही तर मालिका आहे, पण अ, आता सेटवरती तुमच्या गमती-जमती तर होतच असतील, तर एखादा किस्सा आम्हाला सांगशील?
किस्सा सध्या काय आहे की खूप धावपळीचं वातावरण आहे लग्न सोहळा म्हटल्यावरती.
हं.
युजली जसं आपण रिअल लाईफ लग्नांमध्ये बघतो की याचं हे चालू आहे, ही अरेंजमेंट चालू आहे, ती अरेंजमेंट चालू आहे आणि हे कमी पडलंय, ते कमी पडलंय, तसंच सेटवरती वातावरण आहे.
हं.
त्याच्यामधून परफॉर्मन्सेस एकमेकांचे सांभाळायचे, कोण कुठे, प्रत्येकजण नटन नटण्यात आणि त्या सगळ्या गोष्टी कॉस्ट्युम्स कॅरी करण्यामध्ये बिझी जर असेल तर त्याला ट्रॅकवरती घेऊन येऊन की we have to perform याच्यावरती आणावं लागतं.
हं. हं, हं, हं.
सो त्याच्याशी रिलेटेड खूप गमती चालू आहेत.
आणि सेटवरती तुझी कोणाशी जास्त म्हणजे गट्टी जोरात अशी जमलेली आहे, एकदम म्हणजे घट्ट अशी?
माझ्या भावांशी बेसिकली, कारण युजली आम्ही मेकअप रूममध्ये वाईब करतो एकत्र आणि खूप फोकस्ड आहेत ते दोघं कामा कामाच्या बाबतीत आणि ते मला त्यांच्यातलं खूप आवडतं. यंगस्टर्स असल्यामुळे एक्सपिरियन्स वाईज पण ते खूप शिकण्याचा प्रयत्न करत असतात, ते खूप ऑब्झर्व करत असतात. कधी कधी मी पण कॉन्शियस होतो की इतकं ते ऑब्झर्व करत असतात काय काय माझं चाललेलं आहे, त्यामुळे मी त्यांना सांगतो की थांबा, एवढं नका ऑब्झर्व करू मला, मला माझ्या स्पेसमध्ये सोडा थोडं.
आणि आता तू अ, म्हणजे स्वाभिमान नंतर आता ही मालिका करतोयस, तर तुला अ, प्रेक्षकांचा काय प्रतिसाद मिळतोय?
उत्तम प्रतिसाद मिळतोय आतापर्यंत तरी आणि टचवूड ते टिकून राहू दे. अ, त्यांना अद्वैत चांदेकर हळूहळू आवडतोय. अ, त्याचे जे काही वेगवेगळे शेड्स आहेत त्या जसं जसं स्टोरी पुढे जाईल तसं तसं त्यांना ते उलगडत जाईल. सुरुवातीला त्यांचं होतं थोडंसं की हा शांतनुसार काय, पण आता मला नाही वाटत ते अ, राहिलेलं आहे की, कारण भांडणं होतात ना, मुलं आणि मुलीची भांडणं होतात, ती तिथे पण कॉमन होती त्याच्यामुळे. पण जसं जसं स्टोरी पुढे जाईल त्या कॅरेक्टरबद्दल अजून कळत जाईल आणि तिथे त्यांना कळत जाईल की अद्वैत चांदेकर हा कम्प्लिटली वेगळा माणूस आहे.
<chuckles> Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता काय सांगशील?
अ, बघत राहा Lakshmichya Pavlani सोमवार ते शुक्रवार रात्री साडेनऊ वाजता. आणि सध्या तर खूपच धमाल आहे कारण लग्न सोहळा आहे अद्वैत आणि नयनाचा, त्यामुळे लग्नाला नक्की या.
मालिका विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Star Media Marathi.